हॅलो एव्हरीवन, तर welcome आहे आजच्या व्लॉगमध्ये.
तर मित्रांनो, कालपासून आम्ही झालो आहे एका रीलमध्ये पूर्ण पागल झालेलो आहोत. आणि काल रात्री आम्ही कमीत कमी एक अ, एक दोन वाजेपर्यंत आम्ही ते रील शूट केली.
दोन दोन
कारण त्याचं हे होतं की गुरु कधी दिवसभर काही करू देत नव्हता आम्हाला, कारण की तो इथं असला की कधी पूर्ण पागल करून टाकते आम्हाला. मम्मी हे पाहिजे, मम्मी ते पाहिजे. जर मम्मी जर तिकडे गेली तर मग ते मम्मीच्या मागं जाते, मग तो मोबाईलमध्ये काही ना काही व्हिडिओ पाहत राहते. मग रील बनवत असताना मग त्याच्यामध्ये आवाज येते, त्याच्यामुळे कॉपीराईट लागते, त्याच्यामुळे ते मम्मी त्याच्यावर चिल्लावते. तर अ, ह्या सगळ्या गोष्टीनं आमची काल पण रील राहून गेली. आणि ब्रँडचं काम होतं, कंपनीचं काम असल्यामुळे काय होते की त्यांना कपडे, अ, त्यांना थीम, ज्या गोष्टी त्यांना पाहिजे त्या गोष्टी परफेक्टच पाहिजे. तर त्यामुळे त्या गोष्टी खूप जपा लागते आम्हाला. तर अ, त्याच्यासाठी एकदम प्रोफेशनल रील आम्हाला बनवायची होती आणि त्याच्यामध्ये गुरु करत होता धांदल.
नाही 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 राहू दे बाई, राहू दे. अगं राहू द्या.
तर अ,
अहो घडी केलेली मोड घडी करताय बाबा.
तर ते त्याच्यामध्ये काय होऊन गेलं की आम्ही त्याला रात्री झोपवलं, मग असं जेवण खावण करून दिलं.
ठेव बेटा, ठेव ठेव महाराजा, ठेव ठेव बेटा.
म्हटलं गुरु आता झोपून जाय. गुरु झोपला. गुरु झोपल्यानंतर पण आता प्रॉब्लेम हा होता की शूट करताना आम्हाला लाईट लावा लागत होते. लाईट लावताना मग तो काय लाईट लावला तर उठून जात होता. उठल्यानंतर मग वापस तेच सुरू झालं त्याचा एक दीड घंटा. आम्ही त्याला कसं तरी झोपून देत होते. रश्मी नंतर पुन्हा उठत होता, पुन्हा झोपून देत होते, पुन्हा उठत होते. असं करता करता वाजून गेले रात्रीचे दोन. मग काय राहून गेलं ते पण काम. मग सकाळी त्याला पुन्हा मग ते कुंदामाईकडे सोडून दिलं. त्याला म्हटलं गुरु आता तू बाय बाय, आता संध्याकाळी घ्यायला येईन. आणि तसंच मग सईला घेऊन आलो आणि नंतर मग आम्ही रील शूट केली. फायनली रील खूप छान शूट झाली, कंपनीवाल्यांना पण आवडली आणि त्याचा फीडबॅक आता आम्हाला येऊनच जाणार. आणि
आणि मी आज
आणि रश्मी पण थोडीशी रिलॅक्स झाली.
रिलॅक्स म्हणजे मी चिडचिड एवढी झाली होती आज, म्हणजे असं वाटे कातो कुतो कातो कुतोच करू.
चाव म्याव चाव म्याव करत
चार वाजता स्वयंपाक नाही, तीन वाजता स्वयंपाक केला, चार वाजता जेवलो. सकाळपासून त्या रीलच्या मागं त्या लाईट लावा, ते चेहरा चांगला दिसला पाहिजे.
सकाळपासून आमचं जेवण. हो,
आता कसं आपण फिल्टरमध्ये जेव्हा व्हिडिओ काढतो तेव्हा चांगलाच दिसतो, पण हा आयफोन आयफोनमध्ये जसं आहोत त्याच्यापेक्षा अजून खराब दिसतो आपण, असं असं म्हटलं तरी चालते.
बरोबर आहे. खराब दिसतो.
म्हणजे हे जे आपले जे चेहऱ्यावरचे जे हे छिद्र असतात छोटे छोटे, ते अजूनच दिसतात ना, इकडे डार्क दिसतात.
<laughs> छोटे छोटे डॉट्स. आणि हे काय म्हणते मला, पाना म्हणते मी कशी, आता मला सांगा जो चेहरा तसाच दिसत ना.
कशी तरी चांगली दिसली त्या व्हिडिओ, पण व्हिडिओ खूप चांगला झालेला आहे. मला मला पर्सनली खूप आवडला.
हम्म.
आता तो ब्रँड कंपनीला पाठव म्हणजे कंपनीला पाठवला आणि माहीत बस I hope तो अप्रूव्ह झाला की मग मी अपलोड करेन आणि खूप मजा येणार आहे त्या व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला माहीतच पडणार आहे.
हम्म. हा
आता वाजून राहिले साडेसात. सई गेली आहे सई गेली आहे स्केटिंगसाठी.
हा
आता ना मी जाणार आहे आता गुरुला घ्यायला. पण आता आमची ते चालू आहे कपड्याच्या घड्या नेहमीप्रमाणे.
हम्म. सई पूर्ण कपड्याच्या घरात पैकून टाकते. आणि सोबत सोबत आमचे आले फॅन भेटायला. तर ते गेलेल्या म्हणजे गेल्या आठ दिवसानंतर ते येत राहतात किंवा दोन दिवसानंतर येतात, त्यांना आठवण आल्यानंतर
गाऊनवाली बाईची आठवण येते त्यांना, ते येत राहते भेटायला.
येत राहतात भेटायला. तर त्यांच्या आमच्या फॅनना भेटता का तुम्ही?
गावाला आम्हाला.
तुम्ही कोणत्या गावून आले मग?
मी उद्या चालली.
कुठं चालली?
कुठं,
गावाले.
कोणत्या गावाला असता तू? त्या वीक लावली का हो?
बा काकाचा फोटो लावला.
आ
घरीच काढला.
हो,
बा काका फोटो काय काढताय?
खूप लाजाळू पोरी आहे या आणि ह्या गाऊनवाल्या बाईच्या फॅन आहे.
दर दर दोन दिवसांना त्याला आठवण येते माई.
तुम्ही राहता कुठे हे तर सांगा एकदा.
नाव सांगा, नाव चांगले नाव सांगा.
भीमनगर.
भीमनगरात राहता? हो का?
हे आमचे भीमनगरचे आमचे फॅन आलेले आहे इथं.
दर दोन दिवसांना
फोटो नका पाठवता काय
हा
येते.
फोटो नका काढता.
फोटो नाही काढतो, व्हिडिओ आहे त्याला तुझं.
नाही, व्हिडिओ टाक, व्हिडिओ काढू
कोणाला दाखवता बी नका.
युट्यूबवर टाकते.
युट्यूबवर जाते.
अय मित्रांनो, कपड्याच्या घड्या चालू होत्या, सोबतच आल्या गावण्याला बाईच्या फॅन. आणि पहा किती गोड हसत मस्त हाय करत आहे. हाय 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 हाय, याचे दात गायब झाले आहे ना.
हिचे केस.
कोणाचे केस खास का हिचे केस असं वाटतंय की हिने विकत लावली काय, पण मित्रांनो तुम्हाला सांगतो हिचे केस ओरिजिनल आहे, खूप छान मस्त केस आहे. आणि हे आमची भोबडी ताई पा, हे दात कुठे गेले का तुझे? <laughs> परत तुम्ही सगळं तुमचे नाव सांगा.
नाव सांगा, नाव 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 सांगा
पंकोडी. माझं नाव ध्रुव.
थांब जा, तुझं नाव सांगा.
आणि कोणत्या वर्गात आहे ते सांगा.
ध्रुव ध्रुव ध्रुव.
हा ध्रुव, तू कोणत्या वर्गात आहे?
तिसरी.
बापरे, तुझं नाव काय ग?
पंकडी.
पंकडी. वा वा वा, नाव खूप छान. क- कोणत्या वर्गात आहे तू? तू कोणत्या वर्गात आहे तुला विचारतो. Second standard. अरे वा वा. आणि तू
पहिली.
तू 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 पहिलीत आहे का तू?
पहिली पहिली.
नाव
नाव आरोही.
अच्छा, तुझं नाव तर सांग आता. आहा, आणि तू का?
माझं नाव आहे तनू आणि मी फायमध्ये शिकते.
ओ हो, आणि तू का?
मानवी.
काय?
मानवी माझं
मानवी.
मानवी. आणि कोणत्या वर्गात आहे तू?
सहावी.
अरे वा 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 वा. तर हे आपल्या इथं पूर्ण गावनेल बाईला भेटायला आलेली टीम खूप मस्त आहे. आणि आठ दिवसानंतर एकदा एक चक्कर मारतात ते, त्यांना आठवण आली तर. तर असे आहे आमचे फॅन. चला मग बाय बाय.
बाय.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता कपड्याचा पूर्ण गहाटा पडलेला आहे आणि हा तरी खूप कमी आहे. आम्ही कमीत कमी दोन घंट्यापासून बसलेलो होतो. रश्मीनं पूर्ण सफाई करून टाकली कपड्याची. तिकडे कपाट सेट करणं चालू आहे आमचे.
जेव्हा कुठं जायचं असलं, कपडे घालायचे असेल तर कपडे असं वाटते काहीच नाही आणि आता घडी करायला बसलो तर एवढे कपडे आहे.
हो, असंच आहे ते घर घर की कहाणी आहे. हे आमचे फॅन्स लोक खूप खुश आहे आज. तर चला आता मित्रांनो, आता आता हे सगळं आवरल्यानंतर आता आमचे फॅन्स पण निघून जाणार आहे.
आणि गुरुला न्यायला
आणि आता आम्ही जातो गुरुला घ्यायला. गुरुला आणल्यानंतर मग सैला तिकडं सोडून द्यायला लागते, कारण की हे दोघं एका जागी थांबू नाही शकत, कारण की गुरु उन्हाळ्याच्या सुट्ट्यामुळे त्याला अल्टरनेट आम्ही ठेवत असतो.
आणि तशा उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे म्हणून ते आई आजीकडे जाते.
आणि मग शाळा लागल्यानंतर तर मग तर आमच्या पाशीच आहे. मग आमचं दिमागाचं पूर्ण दही बनवते ते आणि बस खाव रे बाई, चला रे बाई.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. गुरुला पण आणलेला आहे. आता गुरु इथं बसून मोबाईल पाहून राहिला. होय गुरु, काय गुरुला हाय कर, हाय कर, हाय. तुला खतरनाक आहे आमचा गुरु. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, कालपासून आमचा शूटच्यामुळे आमचं लय मोठी गडबड झाली. आणि कालपासून माहिती आहे काय, ते भांडे कालपासचे भांडे पडलेले आहे, आता रश्मी घासून राहिली. माना लागन बाबा, मग बायकोले लय कामं करते, व्हिडिओ पण स्वतः एडिट करते, डायरेक्शन पण करते, डी ओ पण पण स्वतः करते. आणि मी एक कलाकार म्हणून फक्त एक काम करतो.
आणि कलाकाराला बोलणे तशीच देतो.
नाही तर असं आहे. आता सगळं आता आवरवर करून राहिले. आता रश्मी कालपासून ते कढई घासू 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 परेशान झाली. खूप मेहनत लागते एखादं परफेक्ट प्रोजेक्ट करायसाठी. आणि अं, झाले का रश्मी भांडे पूर्ण घासू आता?
बस आता होतेच बाय.
बरं वाटेल आता?
नाही ना, झोपच येऊन लागली.
नाही, खरोखर खूप थकली ते. कारण की कसं आहे, मी ते एक कलाकार म्हणून फक्त काम केलेलं आहे, पण ते व्हिडिओ पूर्ण एडिट करणं, त्याला फीडबॅक, म्युझिक देणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे म्हटलं तर खूप वेळ लागते. आणि ह्या गोष्टीमध्ये मी काही जास्त डोकं टाकत नाही, कारण की माझे बाकीचे कामं असल्यामुळे मी त्याच्यात डोकं नाही टाकत. त्यामुळे सगळं काही श्रेय जे आहे ते रश्मीच करते. इकडे पाहिजे ना बायको.
ते म्हणते शिकव शिकव, पण मी शिकवत याच्यासाठी नाही, कारण माणूस जवळ लय काम आहे.
कारण की मित्रांनो मलाच
आणि मी हे जर इकडे लागले माझ्यासोबत तर मग त्याच्या त्याची जे कामं त्याच्यावर त्याचं दुर्लक्ष होऊन जाईल. म्हणून त्यांना वाटतं तुम्ही तुमचे करा, मला जेव्हा व्हिडिओत काम असेल तेव्हा या, बाकी मी करतो.
हम्म. हम्म. अय व्हिडिओ, व्हिडिओ, ओय गुरु, आवाज कमी कर.
लय काम व्हिडिओ.
तर असा आहे विषय मित्रांनो. आता रश्मी आता पूर्ण भांडे आवरून घेतलेले आहे. आता आम्ही करणार आहोत जेवण. जेवण झाल्यानंतर मग आम्हाला जे राहिलेले काम आहे आजचे पूर्ण एडिटिंगचे ते पूर्ण करणं आहे. त्यानंतर मग करू आम्ही आराम. पण त्या तोपर्यंत हा गुरु आम्हाला परेशान करून सोडते. दिवसभर राहते तो आजीकडे, पण दोन तीन घंटे राहते तर पूर्ण दिवसभराची कसरत करून टाकते. का हो बायको? लय मोठं खतरनाक काम आहे, लय लय खतरनाक.
काल तर खूपच खतरनाक काम झालं.
तर चला मित्रांनो.
तर पाहिलं, आता झाले आमचे जेवण आणि आता आम्ही करणार आराम. तर असे असतात लहान लहान मुलं भेटायला येतात घराजवळ असतात, त्यांचं मन झालं की चला बघ गाऊनवाली बाईची इथं, चला गाऊनवाली बाईची इथं, बस भेटायला येतात ते जेव्हा त्यांचं मन झालं. आणि खूप छान वाटते, खूप जण भेटायला येतात. कोणतं गाणं पाहिजे?
हे बघ, असं दादाचं.
तर असं आहे, त्याला गाणं पाहिजे, कोणतं गाणं पाहिजे काही समजून नाही राहिलं. तुम्ही याला गाणं लावून देतो जेवेपर्यंत. तो जेव्हाच आम्ही जेवलो आणि <clears throat> त्याचं कसं आहे, तो कुंदाबाईच्या घरून आला म्हणजे पहिलेच जेवून येते आणि आता झोपाच्या वेळेस मग त्याला जेवायला पाहिजे. तर आता मी त्याचं गाणं लावतो आणि त्याला जेवायला देतो. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.